हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकता आणि मला वाटतं सगळीकडेच अशाच पद्धतीचं वातावरण असेल, काहीशा फरकानं. काल रात्री आमच्या इथं खूप पाऊस झालेला आहे. पावसाळ्यामध्ये जसा धोधो पाऊस होता ना, अगदी सेम तशाच पद्धतीचा पाऊस झालेला आहे. तर त्याच्यामुळे बाहेरचं वातावरण छान वाटतंय. पण इतका आपण कसं म्हणतो, आणखीन पाऊस येण्याला खूप वेळ होता, जवळजवळ एक तीन आठवडे तरी टाईम होता आणि त्याच्या आधीच पाऊस आलेला आहे. त्याच्यामुळे नुकसान तर सगळ्यांचं होणारच आहे, शेतकऱ्यांचं वगैरे. पण आपण कसं जे प्लॅनिंग वगैरे असं सगळ्यांचं ते सुद्धा फिसकटतं. आत्ता सकाळ सकाळ दूध आलं होतं बाहेर, तर ते दूध मी घेऊन आलेली आहे. आता आजच्या ब्लॉगमध्ये ना तुम्हाला घरातलं खूप म्हणजे असं आई दिसणार नाही आहेत, नाना दिसणार नाही, राधिका दिसणार नाही, हे तिघंही तुम्हाला दिसणार नाहीत आणि आम्ही बाकीचे असणार आहोत. तर आजचा दिवस माझ्या कशा पद्धतीचा जातो ह्या तिघांशिवाय हे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता कसं आहे माहिती आहे का, एकतर घरातल्या माणसांची सवय झालेली असते आणि आमच्या घरात तर कसं आहे, आम्ही तिघी तिघी बायका आहे, तर अर्थातच कामाचा लोड जो आहे ना तो असा वाटून प्रत्येकीवर पडतो. आणि मी आता आज एकटीच आहे, एकटीच म्हटल्यानंतर अर्थातच माणसं कमी झाल्यानंतर काम पण कमी होतं. पण तरीही ज्या पद्धतीनं आपण रोजचं रुटीन रोजचं बसलेलं असतं ना, तर मग ते थोडंसं विस्कळीत होतं. आता काल आई नाना कोल्हापूरला गेलेले, आज ते संध्याकाळी येतील, तीन चार वाजेपर्यंत येतील. पण तरीही आई सांगून गेल त्या, परवा दिवशी पण कोण नव्हतं ना जास्त घरामध्ये, तर म्हशीचं दूध शिल्लक राहिलेलं, तर त्यांनी पण दही लावलेलं. काल त्यांचं दही थोडंफार संपलं आणि परत मी काल रात्री दही लावलेलं. तर म्हटलं चला काहीतरी छान असा बेत करूयात. तर सईला आहे ना धपाटे खूप आवडतात. खरं तर हे म्हटलेले की आपण बाहेर जाऊन काहीतरी खाऊयात, पण म्हटलं नको, जायचं करायचं आवरायचं, नुसत्या नाश्त्यासाठी जायचं, त्यात तीन तास जायचे, आल्यावर येऊस तर परत भुकेचा वेळ व्हायचा. तर त्याच्यामुळे म्हटलं नको, चला दही धपाट्याचा बेत करूयात. तर त्याच्यामुळे आज धपाटे होणार आहेत. हे फ्रीजमध्ये ठेवते, काल रात्री लावलं फ्रीजमध्ये ठेवायला, फ्रीजमध्ये लाईटच नाही, काल रात्रीपासून लाईट गेली आमची. आमचे दोन रतीब आहेत, एक म्हशीच्या दुधाचा आणि एक गाईच्या दुधाचा, दोन्ही पण दूध लागतात घरी.
खूप थंडी असती.
आमचं इन्व्हर्टरचं बॅकअप संपलेलं आहे, त्यामुळे सगळ्याच लाईटी फॅन सगळं बंद झालेलं आहे. आणि नेमकी चहाच्या वेळेस सई उठली आहे. काय सई?
हा.
सई बघा आज किती काम करतेय. हा सई डॅडींना मदत करतेय आणि डॅडी मला मदत करतायत. काय झालंय ना, बाहेरचं वातावरण तर तुमच्या लक्षात आलेलंच आहे की अशा पद्धतीचं सगळं बदललेलं आहे वातावरण. आणि माझा आहे ना कांदा वाळवला होता मी खरं तर मसाल्यासाठी, पण तो म्हणजे संपत आलेला आहे आणि मला कांदा वाळवायचा आहे. तर त्याच्यामुळे हे म्हटले की मी तुला मदत करतो. तर इथं तुम्ही बघू शकता छान मस्त एकदम बारीक पातळ असा माझा नवरोबा कांदा चिरून देत आहेत मला. कारण की कसं होईल, पातळ चिरला तर मग उन्हात वाळेल. आत्ता तर ऊन नाही आहे, पण दुपारी आल्यानंतर वाळेल आणि थोडा थोडा एक दोन तीन दिवसात म्हटलं तरी तो वाळून जाईल. तर त्याच्यामुळे हे म्हटले की चल तुला मदत करतो, डायरेक्ट गोणीच घेऊन बसलेत.
काय?
संपवाय संपल्याशिवाय उठणार नाहीत का?
संपायचं नाही
नाही नाही, ते खूप वेळ जाईल माहितीये का, दोन तीन तास तरी जाईल एवढा सगळा कांदा चिरायला. पण एवढी एक पाटी आज केली, उद्या एक केली तरी मग माझं काम सोपं होईल, हो की नाही सई?
ते तर उरकणार नाही.
हा.
सई तर खूप कामाची आहे.
सई काय मदत करते?
<laughs> वरचं साल काढतीये ना टर्फाला.
अरे आपण काय खेळत होतो ते बॉक्स येत असला.
रानूची झोप झाली? रानू हा, तू किती उशीर झोपला?
अच्छा मम्मा, ते मोठा झालाय की मी.
हा, ते वरती ठेवले खास बॉक्स घ्यायचा खेळायला.
तू काय?
अक्षय दिदीने कसं केलंय घर?
चल चल राणा, या पाहू,
रानू कधी उठलाय बघा, पावणे अकरा वाजलेत आणि वातावरण पण तसंच आहे म्हणा.
या पाहू, बसा पाहू,
होय रानू, किती झोपला तू बाबू?
बसा पाहू. थांबा, मी तुला पाणी प्यायला देते बाई. चला प्या.
आणि आज सई दिदीनं कपडे वाळू घातलेत मशीन मधले, हो की नाही सई?
हा,
आज आई नाही काकी नाही म्हणून सई दिदी मदत करतेय मम्माला.
चल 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 बस.
काय चालू आहे सई दीदी?
जेवण जेवण मी माईला खातोय मी.
राणा दादा होय, खावा. इमाईन खातोय?
हा, हे तुमचा विमा नाही.
कसलं इमाईन आहे? होय, खावा खावा. छान आहे का?
हा.
तेवढंच. तर छान असा खमंग बेत झालेला आहे. आणि तुम्हाला सांगू का, माझ्या तरी तोंडाला पाणी सुटले बरं का. पण म्हटलं आता पोरांनी खाल्ले, ह्यांनी खाल्ले, आपण तरी नैवेद्य दाखवेपर्यंत थांबावं. एकतर आहे ना ह्या अशा पुऱ्या आणि हे असं वातावरण पुढच्या महिन्यात असतं, म्हणजे आषाढ महिन्यात असतं आणि त्यावेळेस आपण आकाड तळतो देखील. पण ते काय सगळं ॲडव्हान्समध्येच चाललेलं आहे, ते निसर्गाचं सुद्धा आणि माणसाचं सुद्धा. तर म्हटलं चला सईच्या धपाटे करायचे होते ना, पण काय झालं आता मी एकटीच आहे, मग ते धपाटं प्रत्येकाला स्पेशली एक एक थापायचं भाजायचं तर थोडासा वेळ जातोच. तर त्याच्यामुळे म्हटलं सईचं पण भागेल आणि पटकन होईल असं काहीतरी करा म्हणून मग त्याच धपाट्याचं जे पीठ मळलेलं होतं त्याच्या केल्या पुऱ्या. आणि इथं ही बघा डाळ टाकून आहे ना शेवग्याची रस्सा भाजी केलेली आहे.
दीदीच्यात नांद्याला शेवगा आहे का? बा शेवगा भारी आहे.
ह्यांनी अगोदर घ्यायला नको म्हणले, काय माझे भाऊजी बिचारे देत होते, तर हे पण आणि नाना पण म्हणले की नको म्हणून. नानांना शेवगा आवडत नाही आणि ह्यांना तर कसं होतं म्हणजे ह्यांना वाटलं की इतक्या लांबनं कुठून आणायचं आणि बाजारात आणलेले आहेत घरात असं वाटलं, तर त्याच्यामुळे दोघं पण नको म्हणले. पण तरी परस्पर मी घेतल्या शेंगा आणि आणल्या आणि संध्याकाळी भाजी केल्यावर काय म्हणतं, हा छान आहे शेवगा, छान आहे भाजी, छान झाली.
आणि आज पण मागवल्यात.
तर हा हे असं सगळं असतं. आता हे ना मागणं मम्मी पप्पा आणि समूह यायला लागली आहे ना, तर त्यांच्याबरोबर आज पण शेंगा मागवलेल्या आहेत.
तर म्हटलं ह्या थोड्याशा राहिलेल्या त्याची छान खूप छान चविष्ट अशा त्या शेंगा होत्या, त्याची भाजी झाली. मी एकच भाजी करणार आहे आता.
त्या दिवशी काय सुक्की भाजी केली ती.
त्याची शेव सुक्का शेवगा केला.
होय काय?
हम्म.
आता एकच भाजी करणार आहे, रस्सा भाजी. आणि मग नाश्ता म्हणजे तुम्हाला सांगू का, खरं तर आता जवळजवळ साडे अकरा वाजत आलेले आहेत. आज सगळं असंच चाललंय, आळम ढळम निवांत. आता जे माणूस खातंय तर त्याला अडवायचं नाही. तर नैवेद्य दाखवायचा होता म्हणून मी थांबले होते सगळं होईपर्यंत. छान तोंडाला पाणी सुटतंय ना. आता अगोदर देवाला दाखवून येते, कारण की माझी पण खायची खूप इच्छा झाली आहे.
सई बास, राणा बास, चला ये ये, चल चल चल. सई दिदी आले, चल. सई दिदीचा अभ्यास चालू आहे आणि राणाचं काय चालू आहे? घर चालू आहे. सई काय करते आज? काय लिहिलंय?
स्पेलिंग्स.
कशाचे?
नंबर्स.
सांग बरं.
Three hundred and three hundred and sixty three चालू आहेत.
सिक्स्टी थ्री चालू आहे का?
हा.
Three hundred sixty three.
तूप तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लोणी काढावं लागतं. आणि लोणी कशापासून निघतं तर सायपासून. आता ही सगळी दुधावरची साय आणि ही साय ज्यावेळेस आपण एका डब्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून ठेवत असतो ना, तर तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं दह्याचं किंवा ताकाचं विरजण टाकून ठेवायचं. प्रत्येक वेळेस साय टाकल्यानंतर हे बुडापासून असं हलवून घ्यायचं. आता आज मी याचं लोणी काढणार आहे, तर त्याच्यासाठी काय केलंय ना, सकाळीच म्हणजे जवळजवळ चार तासांपूर्वी ते भांडं मी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलेलं आहे. लोणी काढण्यासाठी जे आपण पाणी वापरतो ना, ते आपल्याला थंडच वापरायचंय, म्हणजे पटकन आपलं लोणी निघतं. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी काहीच वेळेमध्ये आपलं मस्त असं लोणी निघलेलं आहे. तर हात न भरवता अशा पद्धतीचा झाऱ्या प्रत्येकाच्याच घरात असतो, तर त्यानं जरी अलगदपणे हे लोणी काढलं ना तरीही निघतं. खरं तर लोणी काढायचं म्हटलं की खूप राडा होतो, खूप पसारा होतो आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपले हात खूप जास्त भरतात. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही हे केलं तर अजिबात तुमचे हात भरत नाही. हे ताक हे असंच आपण बाजूला ठेवून देऊयात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या वेळेस आपण ही सगळी मलई घेतो ना, तर ती मलई घेत असताना थोडीशी कमी प्रमाणात घ्यायची, म्हणजे काय होतं पटकन इकडं आपलं लोणी निघतं. तर दुसऱ्यांदा देखील हे मी फिरवून घेतलेलं आहे, मस्त असं आपलं हे लोणी निघतंय. तर सेम अशाच पद्धतीनं अजिबात राडा पसारा न करता, हात न भरवता आपण सगळं लोणी काढून घेऊयात. आणि इथं पातेल्यामध्ये तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी लोणी आपलं निघलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, हे लोणी स्वच्छ धुवून घ्यायचंय, कारण की जवळजवळ आपण पंधरा दिवसाची साय साठवलेली असते, तर त्याच्यामुळे त्याचा थोडासा आंबटसरपणा या लोण्याला किंवा पर्यायाने आपल्या तुपाला येऊ नये याच्यासाठी आपल्याला हे धुवून घ्यायचं असतं. आपण आता एवढं लोणी काढलेलं आहे आणि एवढ्या लोण्यासाठी इथं तुम्ही बघू शकता एवढं सगळं आपलं ताक तयार झालेलं आहे. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि ताक कधीही शरीरासाठी चांगलं असतं, तर तुम्ही मस्त थंडगार मठ्ठा पिऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. आता हे लोणी आहे ना, आपण स्वच्छ पाण्याने एक दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहोत. एक दोन ते तीन वेळा आपण हे स्वच्छ पाण्याने धुतलेलं आहे. आता यातलं हे नंतरचं पाणी सुद्धा आपण निथळून घेऊ. आणि आता हे आपलं लोणी स्वच्छ अशा पद्धतीचं तयार झालेलं लोणी आपण कडवण्यासाठी ठेवणार आहोत. मंद आचेवरतीच हे सगळं होऊ द्यायचंय. आपण इतर कामं करण्याच्या नादात बऱ्याचशा वेळेस काय होतं, तूप करपलं जातं किंवा त्याच्या आतली जी बेरी आहे ती खूप जास्त कडवट किंवा डार्क होते, तर त्याच्यामुळे एकदम मंद आचेवरती हे ठेवायचंय आणि मध्यंतरी याला हलवत राहायचंय. आता इथं या स्टेजला तुम्ही बघू शकता, सुरुवातीला जो फेस आपल्याला वरती दिसत होता ना, तो आता कमी झालेला आहे. कमी झालेला आहे याचा अर्थ असं की आता आपलं तूप लवकरच तयार होईल. आपलं तूप तयार व्हायला लागलेलं आहे. हळूहळू आता हे सगळं मिश्रण ट्रान्सपरंट दिसायला लागलं. आता इथं या स्टेजला तुम्ही बघू शकता तूप आपलं निम्म्याच्या वरती तयार झालेलं आहे. आता ही जी बेरी आहे ना खाली शिल्लक राहिलेली, ती खूप जास्त डार्क रंगावरती आणायची नाही. हलकी अशी गुलाबी झाली की गॅस बंद करायचा, म्हणजे आपल्या तुपाला सुद्धा छान पिवळसर असा रंग येतो. बरेचसे जण काय करतात, याच्यामध्ये खाण्याचं पान टाकतात किंवा मग तुळशीची पानं. तर इथं मी चार मध्यम आकाराची तुळशीची पानं घेतलेली आहेत आणि ती टाकलेली आहेत. याच्यामुळे काय होतं, छान असा सुगंध येतो आपल्या तुपाला.
मला तूप बनवायला.
हम्म, आता हे करपलं की झालंच. हलका असं ते गुलाबी झालं पाहिजे, पांढरच दिसतंय ना आणखीन आतलं.
मला मम्मा तूप बनवायला.
हो.
हलका असं.
तर इथे तुम्ही बघू शकता आमच्या रानूसाठी आम्ही तूप तयार करतोय आणि अगदी थोड्याच वेळामध्ये आपलं हे तूप तयार होईल. हलका असा पांढरटपणा आहे याच्यामध्ये, खाली तुम्ही बघू शकता. तर थोडासा गुलाबी सर होऊ द्यायचा ह्याला.
तर इथे आपलं हे तूप तयार झालंय आणि इथं खालची जी बेरी आहे ती हलकी अशी गुलाबी झालेली आहे. परत नंतर जसा जसा वेळ जाईल ना तशी तशी ही जास्त डार्क होत राहते. तर आता त्याच्यामुळे गॅस बंद करून घेऊयात. तर पूर्णपणे आपण हे तूप थंड होऊ दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं हे तूप तयार झालेलं आहे आणि याचा जो फ्लेवर आहे ना तो संपूर्ण किचनमध्ये दरवळतोय. आता आपण हे गाळून घेऊ.